सर्वांना माझा नमस्कार. तुम्हाला आज मी इथं भरड धान्याची माहिती सांगणार आहे. म्हणजे भरड धान्य आपल्याला किती आवश्यक आहे ते मी इथं सगळं लिहून ठेवलेलं आहे, ते वाचून दाखवते तुम्हाला. पहिल्या काळात भरड धान्य मोठ्या प्रमाणात खायचे. म्हणजे त्या बादली, हे भादल्याचा भात होता की नाही, शेतातच येत होता की आपल्या, ते लोमट म्हणत होता आपण त्याला.
हो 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 ते होता.
आणि मग ते सगळेजण ते भरडून खात होतो, त्याचं भात करून किती चविष्ट होता.
हा, बरोबर हो.
पण आता ते सगळं आपण विसरून गेलो.
लय बेस्ट होता. बंद झाला. हम्म.
आता त्याचा वापर कमी झाला. पण 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष म्हणून सुरू करण्यात आले. आता हे मोदी साहेबांनी केले, म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी आहे त्याला. की आता गहू हे जास्त प्रमाणात खायला आपण ज्वारी पण खाणं बंद करून टाकले, त्याच्यामुळे आपल्याला पोटाचे आजार व्हायले.
हम्म.
आणि हे धान्य मुसळात कुटून जात्यावर दळून खात होते, त्यामुळे या धान्यांना भरड धान्य हे नाव पडले. ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी, वरी म्हणजे भगर आहे बरं, राजगिरा, कुटकी, राळा, भादली यांना मिलेट म्हणतात. आता श्रीमंत लोक मिलेट म्हणून खायले त्याला, त्याचं नाव बदलले त्याने.
हा हा हो.
आपण भरड धान्य म्हणत होतो, ते मिलेट्स म्हणून महागच्या महाग घ्यायले तर खायले. पण आपण आपल्या शेतात झालेलं विकायलो, पण आपण म्हणजे जे आपल्या शरीराला हानिकारक आहे त्या वस्तू खायलो.
हा, खरंच खायचं बाजरी. हा
शेतकरी सगळे गहू तांदळाचा वापर आता जास्त वाढला आणि भरड धान्य मागे पडले आहे.
हा, दिवस हा.
पण भरड धान्य खाल्ल्याने पोटाचे आजार कमी होतात, पचायला सोपे जातात आणि त्यांना तृणधान्यही म्हणतात. ज्वारीच्या लाह्या, पहिले ज्वारीच्या लाह्या पंचमीला खात होतो की, आता फक्त पूजाला इतक्या घ्यायला आपण.
हो. पूजाला घ्यालो ते खाई झालो.
पहिला म्हणजे लहानपणीच आम्ही फोडणी देऊन खात होतो त्या लाह्या, शेरभर घ्यायची.
हो, आम्ही खात गेलो की.
आता घ्यायली पूजा पुरतेच एका बाईने घेतल्या तर चार पाच जणी आणून पूजा करायची.
हो. आता आपल्याला मी बी नाही आवडत आता.
लेकराला एवढं काय खाऊ घाली नाही, पचायला सोपी जातात.
मी शेपूट घेत असते.
आणि हे बघा, याची आंबील करायची, ज्वारीच्या भाकरीची लाह्या करायच्या. आणि बाजरीमध्ये कॅल्शियम, आयर्न असते. नाचणी, रागी, नाचणीला रागी म्हणतात हा. याची खीर करून द्यायची लेकराला नाचणी.
मोठं एकदा बाजरी आपले.
विकत आणायच्या,
विकत आणायच्या.
कोण आणते तुम्ही आता का?
आता कुठून येईल,
हो, वसमतीहून आणायला लागतात.
आणावं लागतं.
तुम्ही आणता का तिथून?
नाही, आम्ही पीठ घेतले अर्धा कटा भाकरी इथं याला
कोठून?
आणि हे गरोदर मातेला खूप आवश्यक आहे भरड धान्य.
आपलं रेशमा लोक आलते का बघ, त्याची एक कटा घेतला बाजरी
याच्यामुळे काय होते, कॅलरीज आणि फायबर मिळते. आणि आपण वजन वाढायला म्हणत नाही, त्याला वजनही वाढत नाही आपलं, कमी होते वजन.
कटा घेतला एक.
फायबर असते याच्यामध्ये, त्यामुळे वजन कमी होते, किडनीचे आजार होत नाहीत आपल्याला. राजगिऱ्याचे लाडू, खीर, लाह्या हे खूप पौष्टिक आहे राजगिऱ्याचं तर. आणि पंजाबमध्ये तर हे खूप धान्य पिकवायले. कोदरा हे एक या म्हणजे भरड धान्याचाच प्रकार आहे, आपल्याकडे नाही. कोदरा मिलेट पंजाबमध्ये, याला हिमालयाचे हे म्हणतात मिलेट. आणि याच्यामुळे काय होते, रक्तशुद्धी आणि कॅन्सर होत नाही म्हणून माणसाला भूक लागती. आणि प्रोसो मिलेट त्यानं काय होते, याच्यामध्ये असते कॅल्शियम आणि आयर्न. याच्या पुऱ्या करून द्यायच्या लेकराला. आपण म्हणतात लेकरं काहीच खाईना तर पुऱ्या करून दिल्यानंतर खातीलच की लेकरं.
हो.
म्हणजे काही असे वेगवेगळे करून द्यायचे तुम्हाला.
पुऱ्या पुऱ्या लेकरायला एवढा.